दालच्याचा भात बनवण्यासाठी हे 5 वाटी तांदूळ घेतला.
5 माणसासाठी.
हां, 5 माणसासाठी तेवढं पुरेसं होतं. त्यासाठी लागणारं साहित्य: अर्धा किलो कांदा कापून घ्यायचा, उभा कापून. नंतर 5-6 मिरची अर्धी करून घ्यायची, 4 लवंग, 4 मिरं, 4 वेलदोडे, पानपत्रीचं 2-4 पाते, पानपत्री आणि दगडी फूल 2-4 घ्यायचं. हे उंची शहाजिरी आणि दालचिनीची पेस्ट करून घ्यायची मिक्सरमध्ये, चवीनुसार मीठ आणि हे पुदिना चवीपुरता घेणे आणि कोथिंबीर चिरून घेणे. हे झालं साहित्य. हा कांदा आता आपण याच्यामध्ये घालू आणि तो लालसर होऊ द्यायचा. प्रथम कांदा तेलात टाकू आणि तो लालसर होऊ द्यायचा. कोथिंबीर आणि लसूणची पेस्ट, नंतर पुदिना थोडासा, 5-6 मिरच्या तुकडे करून, चिरलेली कोथिंबीर, 4 चमचे मीठ, 2 चमचे हळद, 3 चमचे लाल तिखट. लाल तिखटाचा करायचा असेल तर त्यानंतर आपण लसूण अद्रकची पेस्ट लालसर करून घेऊ.
पूर्ण लाल होईपर्यंत.
हां, परतायचं, लालसर करून घेऊ. आता लवंग, मिरं आणि वेलदोडे दोन-चार टाकून घेऊ. कच्चा मसाला सगळा आपण त्यात टाकू. तो थोडा लालसर होऊ द्यायचा. लसूण लाल झाल्यानंतर आपण कच्चा मसाला टाकून घेतला. लगेच 2 मिनिटांनी मिरचीचे काप टाकले. हा, मिरची लाल होण्यासाठी 2 मिनिटं वेळ लागतो. आता मिरचीचा आवाज फटफट येऊ लागला की आपण पुदिना टाकू. पुदिना थोडाच टाकायचा, जास्त तिखट होतो जास्त टाकल्यानंतर. पुदिना आता शेवटी कोथिंबीर, चिरलेली कोथिंबीर टाकायची.
आणि दालचिनी आणि उंची शाजिरी ह्याची मिक्सरमधून करून घेतलेली बारीक पेस्ट पूड ती टाकून द्यायची आणि चवीनुसार मीठ. आता घेतलेला 5 वाटी तांदूळ आपण खळखळ धुवून घेऊन ह्याच्यामध्ये टाकायचं त्या तेलामध्येच. थोडा वेळ तेलातच हलवून घेऊया. परतलेल्या मसाल्यात तांदूळ धुवून हलवून घेऊ. 2 मिनिटं तेलातच परतू.
नंतर पाणी टाकायचं का?
लिंबाऐवजी 2 चमचे दही टाकलं तरी चालतंय.
अर्धच एक पिळायचं का?
एक लिंबू पिळून घेऊ, त्यामुळे भात आपला मोकळा होतो. आता आपण उकळून घेतलेलं पाणी याच्यामध्ये ओतलं.
पाणी किती घ्यायचं?
5 वाट्यासाठी 12 ग्लास पाणी ओतलं.
10-12 ग्लास.
कमी पडलं तर आपण पुन्हा ओतू शकतो. भात मोकळा होण्यासाठी लागेल तेवढं थोडं एकदा बघायचं आणि कमी पडलं तर ओतायचं पाणी. आता हा उकळीपर्यंत मोठ्या गॅसवर शिजू द्यायचं. दालच्यासाठी घेतलेलं सामान आता आपण एक एक करून, तेल गरम झालेलं आहे आपलं, त्याच्यात पहिल्यांदा कांदा टाकू आपण. हा कांदा तळायला लाल व्हायला लय वेळ लागतो, 10 मिनिटं. आता कांदा लाल करून घेऊ आपण. आता हे चिरलेली मिरची टाकून घेऊ, पुदिना थोडासा, नंतर कोथिंबीर. मिरची कोथिंबीर सगळं जरा लाल झालेलं आहे. आपण आता तिखट, लाल तिखट, काळा मसाला, हळद आणि दालचा मसाला आणि मीठ हे सगळं एकदा टाकून घेऊया.
गॅस जरा कमी करू आणि जरा तो मसाला भाजून घेऊ. हां, असा मसाला भाजून झालाय. आणि आंबट चव येण्यासाठी दालच्याला आपण 2 चमचे चिंचेचं पाणी घेतलेलं आहे, ते ओतलं. आता वाफलून घेतलेला भोपळा आपण त्याच्या तेलात टाकू. 1 वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी मसूरची डाळ, एक चुक्याची पेंडी बारीक चिरून, मेथीची एक पेंडी बारीक चिरून, 2 टमाटे चिरलेले, हे सगळ्याचं मिश्रण आपण आता शिजवून घेतलेलं आहे, ते हटून घेऊ. दालच्यासाठी सगळं साहित्य आपण छानसं परतून घेतलं, कलर पण छान आलेला आहे. आता आपण काय करू, याच्यामध्ये शिजवलेली कुकरमधली डाळ टाकून घेऊ. आता ही डाळ आपण याच्यात ओतली, मिश्रण छान झालेलं आहे, शिजलेलं आहे. गरम पाणी. आता मस्तच कलर आलाय. आणि तुम्हाला जर असा घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही घट्ट ठेवू शकता. आमच्यात जरा पातळ आवडतो म्हणून आम्ही जरा पाणी घालतोय. भात आता मधून 10-15 मिनिटांनी एकदा हलवून घेऊया. वास तर छानच यायला लागलाय. आता थोडं पाणी राहिल्यानंतर गॅस थोडा कमी करायचा, म्हणजे तो मोकळा होतो. आता हे पाणी ओतल्यानंतर आता मध्यम, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असा आपला भातावर सोबत खाण्यासाठी दालचा तयार झालेला आहे. कलरही सुंदर आलाय. आता कलर एकदम मस्त आलेला आहे आपला आणि तयार झाला हा दालचा भातासोबतचा आपल्याला. आता आपला भात शिजून झालाय, मोकळा फट झाला भात. त्याच्यात आपण 1 चमचा कलर आणि थोडंसं एक पाणी ओतून पातळ करून त्याच्यामध्ये मुलं खावी जरा आणि कलरनं शोभिवंत बी दिसते म्हणून आपण कलर टाकूया. आणि शिजलेला भात फक्त कलर टाकून, आता कलर टाकल्यानंतर भात झाकून ठेवू. आणि आता ही मस्तपैकी आपली डिश तयार झालेली आहे. हा भात आणि हा दालचा.